नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आम्ही आलो आहोत सांगोला तालुक्यातील घेरडी या गावामध्ये. घेरडी जिल्हा परिषद गट आणि घेरडी गण पंचायत समितीचा या निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये श्रीनिवास दादा करे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे आहेत पंचायत समितीसाठी. त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आता निवडणूक 4-5 दिवसावर येऊन टेपलेली आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हाकडून लढत आहात, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
मी श्रीनिवास मधुकर करे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचा अधिकृत उमेदवार असून मी तुतारी वाजवणारा माणूस हे माझं चिन्ह आहे आणि मी पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली घेरडी पंचायत समिती गण ही निवडणूक लढवत आहे.
तुमचं ध्येय धोरण काय असणार आहे?
माझं ध्येय धोरण असं आहे की मी गेली 10 वर्षे झालं समाजकारणामध्ये सक्रिय सहभाग माझा असतो. माझी निवडणूक, मी आता ग्रामपंचायत सदस्य, घेरडी गावचा ग्रामपंचायत सदस्य आहे. मला लोकांनी माझ्यावर एक विश्वास ठेवून मला लोकांनी ग्रामपंचायत सदस्य ही कुठल्याही पार्टीचा नसताना मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला निवडून दिलं. आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये, म्हणजे निवडणूक आता 7 तारखेला आहे, त्या 7 तारखेला मला मतदान करण्याचं मी एक आव्हान करतो आहे. ते आव्हान ह्यासाठी करतो आहे, मला कुठल्या विरोधकासाठी मी विरोध करण्यासाठी मी उमेदवारी लढत नाही, तर मला ह्या घेरडी गणाच्या विकास कामं करण्यासाठी मला ही उमेदवारी आणि ह्या मी गण निवडणूक लढवतो आहे.
काय विकास कामं असतील तुमचे?
येणाऱ्या कुणाचं रस्ते असो, पाणंद रस्ते असो, पाण्याचा प्रश्न असो, घरकुलाचा प्रश्न असो, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असो, युवकांना त्यांच्या हातांना काम मिळण्यासाठी मला माझ्या गणासाठी एक स्पर्धा परीक्षा केंद्र फक्त माझ्या घेरडी गावासाठी नव्हे तर मला घेरडी गटाच्या आणि गणाच्या गणाचं एक मोठंसं अभ्यास केंद्र, स्पर्धा परीक्षा केंद्र युवकांसाठी मला मोफत अकॅडमी म्हणतात त्या पद्धतीने मला एक द्यायचं आहे. मला युवकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मला लढायचं आहे. ही माझी विकास धोरण आहे.
विकास धोरण पूर्ण असणार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या आधी तुम्ही माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पक्षामध्ये होता आणि अचानक जागा न सुटल्यामुळे ही जागा BJPला गेली, त्या संदर्भात काय सांगू शकाल? तुमचं तिकीट कापण्यात आलं.
आदरणीय माजी आमदार शहाजी बापू पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली बरेच वर्षे काम करत होतो. त्यांचं ज्या तालुक्यातील जागा वाटपा आणि महायुतीचा वरचा जो निर्णय असतो पक्षश्रेष्ठींचा, तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय घेण्यात आला आणि घेरडी गणाची जागा मला मिळाली नाही, मला उमेदवारी मिळाली नाही. तरी पण माझं बापूंवरती, बापूंचं प्रेम माझ्यावरचं संपणार नाही किंवा संपेल असंही नाही. कारण मी जरी कुठल्याही पक्षात जरी आता काम करत असलो आणि उमेदवारी लढत असलो, कारण बापूंना माहीत आहे की लढणारी माणसं बापूंना लागतात. कारण गेली बरेच वर्ष जी बापूंची पहिल्या निवडणुकीपासून ते जी आताची 2024-25ची जी निवडणूक होती तोपर्यंत बापू लढतच आले आणि जी लढणारी माणसं बापूंना आवडतात. त्यामुळं मला खंत वाटत नाही की बापूंनी मला उमेदवारी नाकारली किंवा बापू माझ्यावर नाराज झाले असतील. कारण बापूंचाच एक कार्यकर्ता लढतोय हा बापूंना अभिमान वाटत असेल.
नाही, आता बापू तर नाराज नाही, तुम्ही नाराज वगैरे आहे का?
बापूंवरती मी कधीच नाराज नाही होणार, कारण बापूंवरती नाराज होण्याचा प्रश्नच येत नाही. कारण आम्ही बापूंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना बापूंनी जो आम्हाला जो एक मार्ग दिला त्या मार्गाप्रमाणे आम्ही कार्य करत आलो आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली कार्य आम्ही करत राहिलो.
आता तुमच्यासमोर महायुतीचा उमेदवार आहे आणि विकास आघाडीचाही उमेदवार, दोन उमेदवार तुमच्या पुढे आहेत, तरी पण तुमचे म्हणजे जे यंत्रणा आहे ते सक्षम या ठिकाणी दिसते, याचं कारण काय नेमकं?
सर, सांगायचं गेलं तर मी माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. कारण मी आज निवडणूक लढवतोय किंवा मला एक सत्ता किंवा मला कुठलं पद मिळावं आणि किंवा त्या पदामधून मला पैसा कमवायचा म्हणून मी ही निवडणूक लढवत नाही. मला ह्या समाजातील, मला या प्रत्येक घटकापर्यंत मला ह्या योजना, मला लोकांच्या कामाच्या आणि समाजसेवा करण्याची आवड आहे. त्यामुळं मला ह्या प्रतिस्पर्धी पुढचे जे कोण उमेदवार असतील त्यांचं मला अजिबात आव्हान वाटत नाही. कारण आव्हान जर वाटत असेल तर तो जर माझ्यापेक्षा जर चांगला उमेदवार आणि त्या पटीनं जर असेल तर मला त्यांचं आव्हान वाटलं असतं. कारण माझं काम आणि त्या उमेदवाराचं काम, तुम्ही कधीही कुठल्याही व्यक्तीला, घेरडी गणातील असू द्या, घेरडी गावातील असू द्या, प्रत्येकाला तुम्ही ज्या जनसामान्याची भावना तुम्ही विचारात घ्या आणि त्या माणसांना विचारा. आपण जर काम जे करत असेल ते काम फक्त त्या उमेदवाराला हरवण्यासाठी आणि निवडणूक जिंकून त्यातून पैसा मिळवण्याचं साधन म्हणून मी निवडणूक लढवत नाही, तर मी एक निवडणूक ही लढवतोय की मला कायमस्वरूपी समाजकारण करायचं आहे आणि समाजकारण करण्यासाठी कुठलं तरी एखाद्या पदाची गरज असते. त्यामुळे मी ही निवडणूक लढवण्याचा विचार केला आणि माझी ग्रामपंचायतची माझी टर्म संपत असताना मी ही निवडणूक लढवतोय, कारण का तोच विश्वास मला ग्रामपंचायतला घेरडीसारख्या मोठ्या गावात माझ्यासारख्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला मला संधी दिली, तशीच संधी मला घेरडी गणाच्या पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून देतील ही मी 100% नव्हे 101% खात्री देतो.
आता गेल्या 2-3 दिवसापासून तुमची प्रचार यंत्रणा चालू आहे, जे तुम्ही प्रत्येकांच्या घरी जाता प्रचारासाठी की आमचं हे चिन्ह आहे, तुतारी आहे, तर जे लोकांची प्रतिक्रिया काय येते त्यावेळी?
आज जर लोकांपर्यंत आम्ही प्रचाराचं आमचं चिन्ह घेऊन जातो तर लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद आहे, कारण ज्या लोकांना माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी ह्या तुतारी चिन्ह हे सर्वांना मी घेतल्यामुळं एक लोकांमध्ये एवढा उत्साह आहे की, कारण का प्रत्येक माणूस म्हणतोय तुम्ही जो निर्णय घेचाल त्या निर्णयाशी आम्ही ठाम आहे आणि जो तुम्ही जे काय करचाल प्रत्येकाची उमेदवाराची जी भूमिका म्हणजे आम्ही मांडताना मतदान आम्हाला का करावं हा मुद्दा जर पटवून देत असताना आम्हाला चांगला आणि खूप प्रतिसाद चांगला आहे.
लोकांच्या प्रतिक्रिया कशा असतात? लोक म्हणते बरं झालं तू इलेक्शन लढतोय जेणेकरून आमच्या कामासाठी तू येशील, अशा काय म्हणजे ज्येष्ठ मंडळींच्या अशा काय प्रतिक्रिया?
लोकांचा एवढं प्रेम मिळतं आहे की लोक प्रत्येक ज्या आम्ही जर त्यांच्याकडे गेलो तर ते लोकांचं म्हणणं येतं आहे की तुम्ही लढताय आणि तुमच्यासारखा आम्हाला युवा समाजसेवक आम्हाला सदस्य म्हणून पाहिजे आणि तुमची अशीच प्रगती प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः लढलं पाहिजे आणि आम्ही ठाम तुमच्या पाठीशी आहोत अशी ही भूमिका राहते.
आता हे झालं गावचं, म्हणजे आपल्या ह्या गणाचं झालं. आता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पक्षश्रेष्ठी आहे आपल्या तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील, यांचं सहकार्य कसं लाभतंय तुम्हाला?
आदरणीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेरडी जिल्हा परिषद गट व घेरडी पंचायत समिती गण, सोनन पंचायत समिती गण हे लढवत आहोत आणि त्यांचे आम्हाला एवढा भक्कम पाठिंबा आहे आणि आधार आहे, कारण त्यांनी कुठलाही तालुक्यातील प्रश्न असो, जिल्ह्यातील प्रश्न असो, गणातील प्रश्न असो, गावातील प्रश्न असो, तो प्रत्येक प्रश्न आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन जाणार आहे आणि त्यांच्या खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता या घेरडी पंचायत समिती गणातील जे लोक आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय आव्हान असणार आहे?
मी घेरडी पंचायत समिती निवडणूक लढवत आहे. मला सर्वांनी मला मतदान करून प्रचंड बहुमताने मला विजयी करावं हेच माझं आव्हान असेल. मी प्रत्येक त्यांच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक पंचायत समितीची योजना, प्रत्येक जे विकास काम आणि जे माझ्या कामातून विकास काम येणाऱ्या भविष्यातील निवडणुकामध्ये ज्या काम सांगण्याची मी हे करतो काम असं म्हणण्याची गरज भासणार नाही, असं मी काम करून दाखवेल आणि मला प्रचंड बहुमताने विजय करावं हे मी आव्हान करतोय लोकांना.
या प्रचार यंत्रणेतून वेळेत वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.